दिनांक तीस नोव्हेंबर रोजी शिक्षण विभाग पंचायत समिती वसमत या ठिकाणी वसमतचे गटशिक्षण अधिकारी सोनटक्के एस व्ही यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला. निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला हिंगोलीचे शिक्षणाधिकारी डिग्रसकर साहेब, सोनटक्के साहेब, उपशिक्षणाधिकारी नेटके साहेब, नांदेडचे शिक्षणाधिकारी सलगर साहेब उपस्थित होते. वसमत शिक्षण विभागातील शिक्षण विस्तार अधिकारी पेडगावकर साहेब, कास्टे साहेब, सर्व विशेष साधन व्यक्ती, विशेष शिक्षक, कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. तसेच सर्व केंद्रप्रमुख, केंद्रीय मुख्याध्यापक यांची उपस्थिती होती. सोनटक्के साहेबांचा सपत्नीक सत्कार यावेळी संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवभगत यांनी केले तर आभार प्रदर्शन कास्टे साहेब यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पेडगावकर यांनी केले. यावेळी शिक्षक आणि शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्यांच्या चांगल्या स्वभावामुळे आज त्यांच्या सत्कार प्रसंगी हारतुऱ्याचा डोंगर झाला. असे अधिकारी पुन्हा होणे नाही असे बोलताना शिक्षक मंडळी दिसून आले.
तर सर्व वसमतमधील शिक्षक, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक आणि सर्व पत्रकार प्रतिनिधी आणि शिक्षक प्रतिनिधी या सर्वांचेच मी पंचायत समितीच्या वतीने आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला.
अ, पंचायत समिती वसमत चे गट शिक्षणाधिकारी आदरणीय सुभाष सोनटक्के साहेब आज नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. सरांचा आज या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. पंचायत समिती वसमतला वसमतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असे कर्तव्यदक्ष, निस्वार्थी, स्थितप्रज्ञ गट शिक्षण अधिकारी लाभलेले आहेत. त्यांच्यासोबत काम करण्याचा योग आला. तेवीस महिने त्यांच्यासोबत मी काम केलं आणि सर कधी अधिकारी म्हणून वाटलेच नाहीत. एक शिक्षक त्यांच्यामधला, म्हणजे ते अधिकारी असून देखील त्यांनी त्यांच्यातला शिक्षक जिवंत ठेवला आणि शाळा स्तरावर जेव्हा जाताना शाळेत देखील विद्यार्थ्यांना ते मार्गदर्शन करायचे. या ठिकाणी त्यांच्या कार्यकाळामध्ये एकही फाईल पेंडिंग राहिलेली नाही. दिवसभरात जेवढ्या काही फाईल यायच्या तेवढ्या फाईलचा ते निपटारा करायचे आणि हसत मुख नेहमी हसत आदरणीय सोनटक्के साहेब, अशा सोनटक्के साहेबांना मी सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद सर्वांचे.
पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी माननीय सुभाष सोनटक्के साहेब हे नियमित व वयोमानानुसार आज सेवानिवृत्त झालेले आहे. या पंचायत समितीमध्ये त्यांना जवळपास तेवीस महिन्याचा कालावधी मिळालेला आहे. या तेवीस महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी अतिशय प्रकारे चांगल्या प्रकारचं काम करून एक या पंचायत समितीमध्ये पंचायत समितीला नावलौकिक करण्याचं काम कर केलेलं आहे. शिक्षकांना अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य करून शिक्षकाचे कोणतेही काम प्रलंबित राहणार नाहीत अशा प्रकारचं सहकार्य माननीय सोनटक्के साहेबांकडून झालेले आहे. त्यांना या पंचायत समितीमध्ये आताच मी सांगितल्याप्रमाणे काही शिक्षक त्यांना देवमाणूस सुद्धा म्हणतात, अशा प्रकारचा एक आमूलाग्र बदल करण्याचं काम त्यांनी या पंचायत समितीमध्ये करून सर्व शिक्षकांना न्याय देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. त्यांच्या या सेवानिवृत्ती दिनानिमित्त मी माझ्या MAHARASHTRA राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने त्यांच्या आयुष्यासाठी, आरोग्यासाठी त्यांना भरपूर शुभेच्छा देतो आणि पुढील आयुष्य त्यांचं असंच सामाजिक कार्यामध्ये जावं अशा प्रकारची त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
एवढा सुंदर सत्कार केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते व अ, मला त्यांचा खूप जास्त अभिमान आहे आणि अ, सर्व परिवारातर्फे मी अ, तुमचा आभार मानते.
आज आमच्या अ, सोनटक्के साहेबांचा जे पंचायत समितीचे अ, सर्व कर्मचारी, अ, शिक्षण तज्ज्ञ, अ, त्याचबरोबर केंद्र प्रमुख, ए डी I, सर्व मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक, पदाधिकारी, सर्व संघटना यांनी आमच्या साहेबांचा, आमच्या कुटुंबाचा एवढ्या चांगल्या प्रकारे यथोचित सन्मान आणि सत्कार केला, त्याबद्दल मी सदैव या सर्व आमच्या परिवाराचे ऋण व्यक्त करील, त्यांच्या ऋणात राहू इच्छिते. अ, धन्यवाद.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.